आज एक ती एकटीच तिच्या बंगल्याच्या टेरेसवर मोबाईलमध्ये गाणं लावून गुणगुणत बसली होती सोबतीला त्याला आवडते अगदी तशीच कॉफी बनवून ती त्याचा आस्वाद घेत बाहेरील निसर्ग बघत होती फरक फक्त इतकाच होता की तो सोबतीला नव्हता पहाटे धो धो कोसळणाऱ्या पावसाने आता विश्रांती घेतली होती नुकताच पाऊस येऊन गेल्याने आजूबाजूचा परिसर थंड आणि हिरवागार झाला होता आज त्यांचा लग्नाचा पंधरावा वाढदिवस होता पण तिला कोणाशीच बोलायची किंवा कोणाच्या शुभेच्छा घेण्याची इच्छा नव्हती म्हणून तिने मुद्दामच फोन फ्लाईट मोडवर ठेवला होता गेल्या पंधरा वर्षांपासून ती त्याची वाट पाहत होती त्याच्या आठवणींना उजाळा देत ती तिच्या विश्वात रमली होती दर लग्नाच्या वाढदिवशी तिला खूप एकटं आणि उदास वाटायचं पण आज तिला खूप खास आणि स्पेशल वाटत होतं ती म्हणजेच अधेरा नावात अधीरता असली तरी ती शांत संयमी आणि हुशार होती उजळ कांती बोलके डोळे आणि हसरा चेहरा असं तिचं व्यक्तिमत्व असून तिला प्रत्येकाचं मन जिंकायची जणू कलाच अवगत होती दिवाळीला फराळ देण्यासाठी आलेली अधिरा तिला कबीर पाहतच राहिला मागून आईने येऊन तिचं हसत स्वागत केलं आणि तिला किचनमध्ये घेऊन गेली तर तिने तिथे पाहिलं तर त्या फराळ बनवत होत्या आणि अजूनही बराच बाकी होता तिने विचारलं त्यांना काकू हे काय अजूनही तुमचा फराळ बाकी आहे हो अगं मला एकटीला करावं लागणार ना कबीरला कसं सांगणार मला मुलगी असती तर तिने केली असती मदत हे काय बोलत आहात मी नाही आहे का तुमच्या मुलीसारखी असं म्हणत लगेच ओंढी कमरेला बांधली आणि काकू नाही म्हणत असतानाही त्यांचं काही न ऐकता त्यांना मदत करायला घेतली तिचं आणि आईचं संभाषण कबीरने ऐकलं होतं त्याला तिचं साधं राहणीमान बोलण्याची पद्धत समोरच्याला आपलंसं करून घेण्याची कला तिच्या याच स्वभावाला पाहून कबीर तिच्या प्रेमात पडला त्याला ती खूप आवडली होती पण त्याला त्याच्या आर्मीच्या पुढच्या ट्रेनिंगसाठी निदान वर्षभर तरी जावं लागणार होतं त्यामुळे त्याने त्याचं लक्ष पूर्णतः ट्रेनिंगवर ठेवलं पुढच्याच वर्षी तो घरी आला तसा त्याने थोडाही वेळ न घालवता घरच्यांना सांगून तिच्या घरी मागणं टाकायला सांगितलं तिच्या घरी चर्चेला उधाण आलं अधिराचे घरचे तिला समजावू लागले कबीर चांगला मुलगा आहे त्याचे घरचेही चांगले आहेत अगदी सदन कुटुंब आणि तुला अनुरूप असं स्थळ आहे शिवाय आपली मुलगी आपल्या डोळ्यांदेखील संसार करेल याचं तिच्या घरच्यांना खूप अप्रूप होतं पण अधिराने तिला वेळ हवा सांगून तिच्या घरच्यांना गप्प केलं तिलासुद्धा कबीर छान वाटायचा पण एक जोडीदार म्हणून केवळ तो चांगला मुलगा आहे म्हणून लग्नासारख्या मोठ्या गोष्टीला लगेच होकार देणं तिला पटत नव्हतं एक दिवस अचानक कबीरची आई धावतच कुठेतरी जात होत्या त्यांच्या चेहऱ्यावरून त्या खूप घाबरल्या होत्या अधिराच्या घरासमोर जात असतानाच अधिराने त्यांना थांबवलं त्यांना खूप धाप लागली होती तिने त्यांना लगेचच घरात नेलं आणि त्यांना शांत केलं मग त्या सांगू लागल्या कबीर हॉस्पिटलमध्ये आहे एका माणसाने कॉल केला होता कबीरच्या फोनवरून त्यांनी ताबोडतोब बोलावलं होतं पण कबीरच्या आईची परिस्थिती बघता अधिराच्या बाबांनी त्यांना तिथेच थांबण्यासाठी सांगून अधिराच्या आईला त्यांची काळजी घ्यायला सांगून अधिराचे बाबा आणि तिचा भाऊ जाण्यासाठी निघाले तितक्यात मी पण येते सांगून अधिरा निघाली हॉस्पिटलमध्ये येताच ते मदे ये इमर्जन्सी वॉर्डमध्ये चौकशी करायला गेले नर्स त्यांना घेऊन गेली तिकडे एक माणूस आणि वृद्ध आजी काळजीत बसले होते त्यांना पाहताच नर्सने त्या माणसाला सांगितले हे त्या मुलाचे नातलग आहेत हे है ऐकताच तो माणूस उठून उभा राहिला आणि सगळी हकीकत सांगू लागला रस्ता क्रॉस करत असताना माझ्या आईचा हात माझ्या हातून सुटला आणि पुढे निघून आलो पाठी वळून पाहिलं तर माझी आई रस्त्याच्या मधोमध गोंधळून उभी होती बाजूचे लोकसुद्धा तिला पाहून न पाहिल्यासारखं करून रस्ता क्रॉस करून आले मी खूप पुढे निघून आलो होतो तरी मी मला जमेल तसा रस्ता क्रॉस करायला पाहत होतो पण सिग्नल सुटल्याने मला लवकरमधूनच निघणं शक्य होत नव्हतं तितक्यात आई ज्या बाजूने होती तिथून एक ट्रक समोरून येताना दिसला तो इतक्या भरधाव वेगात आला आणि मी जोरात किंचाळून आईला हाक मारली क्षणात होत्याचं नव्हतं होणार होतं पण पाहिलं तर माझी आई रस्त्याच्या कडेला पडली होती तिला तुमच्या मुलाने वाचवलं होतं सांगून तो त्याच्या आईला मिठी मारून रडत होता त्या आजीच्या डोक्याला खरचटलं होतं हे बघून आम्ही त्यांना घरी जाण्यासाठी सांगितलं ते कबीरचा मोबाईल आणि त्याच्यासोबतच्या वस्तू देऊन निघाले जाताना ते कबीरचा हात हातात घेऊन त्याचे उपकार मानून गेले कबीरच्या डोक्याला तेरा टाके पडले होते हाताला फ्रॅक्चर आणि पायाला खांद्याला जागोजागी खरचटलं होतं त्याची मध्ये मध्ये शुद्ध हरपत होती घरी अधीराने फोन करून आईला काळजी करू नकोस आम्ही आहोत इथेच सांगून संध्याकाळी कबीरच्या आईला घेऊन यायला सांगितलं तीन दिवसांनी कबीरला घरी आणलं त्या दिवसापासून ते पंधरा दिवसांपर्यंत कबीरची हवी नको ती सगळी काळजी अधिराने घेतली या दिवसात ती पूर्णपणे त्याच्या परिवारात गुंतून गेली एक दिवस ती, ती कबीरला गोळ्या देत असताना कबीर तिच्या डोळ्यात बघत तिला लग्न करशील माझ्याशी असा प्रश्न केला या प्रश्नावर ती गोंधळून गेली आणि उठून निघणार तितक्यात त्याने तिचा हात धरला आणि म्हणाला अधिरा तुला हवा तितका वेळ घे ने मी नेहमी तुझ्यासाठी वाट बघेन जोपर्यंत आपल्या नाताला बहार येत नाही हे ऐकून अधिरा लाजून तिथून पळून गेली सहा महिन्यानंतर त्यांचं लग्न धूमधडाक्यात पार पडलं कबीरकडचा परिवार खूप मोठा असल्याने लग्नात अधिराला त्यांनी खूप जपलं तिचे लाड केले त्यांच्या पूर्ण सोसायटीतील लोकांनी तर तिच्या गृहप्रवेशाच्या वेळी गुलाबांच्या पाकळ्यांची उधळण करून तिचं स्वागत नव्या नवरीसारखं केलं फुलांच्या पाकळ्यांवरून तिला चालत आणलं लग्नानंतरच्या खेळात मज्जाच केली होती सगळ्यांनी तिला टॉप ऑफ द वर्ल्ड फील होत होतं पण हा आनंद फार काळ टिकला नाही सत्यनारायणाची पूजा चालू असताना कबीरच्या आर्मीमधला एक माणूस घरी आला आणि त्याला हातात एक लेटर देऊन तो घराबाहेर जाऊन उभा राहिला पूजा संपताच त्याने ते लेटर वाचलं व वा आई आणि अधिराकडे पाहात एक उसासा टाकत जावं लागेल बोलला हे ऐकून आई कबीरच्या आईच्या डोळ्यात त्यांची काळजी उमटली जी प्रत्येक आईच्या डोळ्यात आपला मुलगा लढायला जात असताना उमटते अधिरा हे ऐकून खोलीत निघून जाते सगळ्यांना वाटतं की ती खूप चिडली पण अधिराने कबीरची बॅग भरून आणली आणि खूप अभिमानाने ती त्याच्याकडे पाहत होती हे सगळं पाहून घरातील माणसे भाऊक झाली सगळ्यांना अधिरासारखी समजूतदार आणि खंबीर बायको कबीरला मिळाली याचा आनंद होता सगळ्यांचा निरोप घेऊन कबीर जात होता त्याने जाता जाता अधिराकडे माफी मागितली अधिरा बोलली माफी नाही लवकर या मी वाट पाहते आता कुठे नात्याला बहार आलाय आपल्या असं म्हणून लाजून तिने मान खाली घातली हे ऐकून कबीरला खूप हसू आलं लवकरच परत येईन आश्वासन देऊन निघून गेला पण कायमचाच एक वर्ष झालं ना त्याचा कॉल ना मेसेज ना त्यांच्या आर्मी दलातून काही कळलं ते एक वर्ष कसं तरी त्यांनी तळमळत काढलं पण त्यानंतर तिथून कळालं की युद्धात गेलेल्या सर्व सैनिकांवर झालेल्या गोळीबारात कबीरसुद्धा होता आणि त्याच्याप्रमाणे अजूनही काही सैनिकांचा पत्ता कळाला नाही आहे हे ऐकून दोन्ही घरावर दुःखाचं वातावरण पसरलं फक्त एक अधिराज होती जी सर्वांना धीर देत होती तिला असं बघून तिच्या घरच्यांचा अजूनच जीव हळहळत हल होता त्यांची सकाळ आणि रात्र दोन्ही कबीरच्याच आठवणींनी जायची त्यांच्या पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाला तिला त्याची प्रकर्षाने आठवण आली तिला लोकांचे दुसऱ्या लग्नाचे सल्ले येत होते आणि ही लोक तिच्याच घरचे बघून तिला खूप चिड येईल तिला तिच्या घरचे घ्यायला आले होते कबीरच्या आईने सुद्धा तिला नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी सांगितले तिने खूप प्रेमाने त्यांना नकारून आता हेच माझं घर आहे असं सांगून टाकलं तरीही तिच्या घरचे तिच्या पाठी लागले होते दुसऱ्या वेळी मात्र तिने साफ सांगून टाकले माझे फक्त कबीरवरच प्रेम आहे त्याच्याशिवाय मी कोणाचा विचारही करू शकत नाही यापुढे कोणी माझ्या लग्नाचा विषय काढला तर मी खपवून घेणार नाही तिचा असा सूर बघता सगळे हताश झाले पण नंतर तिच्याच मागे ते तिच्यासाठी दुसऱ्या लग्नाची पाहणी करू लागले एक दिवस ती ऑफिसमधून घरी आली तर पाहते घरात पाहुणे आले होते तिच्या वडिलांच्या मित्राचा परिवार तिला पाहायला आले होते हे सगळं पाहून तिला खूप राग आला ती बेडरूममध्ये जाऊन दाराला लॉक करून कानात हेडफोन टाकून बसली सगळे निघून जाईपर्यंत ती बेडरूमच्या बाहेर पडली नाही ती कानोसा घेऊन बाहेर पडली हॉलमध्ये आई बसल्या होत्या तिने त्यांना सांगून टाकलं आई आपण हे घर विकून दुसरीकडे जाऊ राहायला कबीरची आई हे ऐकून तिला समजावू लागली पण तिच्यावर काहीच परिणाम होत नव्हता शेवटी हार मानून तिने त्यांचा फ्लॅट विकून गाठीशी असलेला पैशा छोटासा असा टुमदार बंगला घेतला बंगल्याच्या बाजूला खूप हिरवळ होती त्याने वातावरण खूप प्रसन्न वाटायचं तिच्या या निर्णयाने तिच्या घरचे मात्र नाखुश होते कबीरच्या नातेवाईकांनी सुद्धा अधिराला खूप समजावले पण ती ऐकत नाही बघितल्यावर नंतर नंतर ते दुर्लक्ष करू लागले परिणामी अधिराने सगळीकडे यायचे जायचे बंद केले घरून पण फोनही पण तेच ते सततच्या ऐकण्याने ती बरेचदा फोन न घेण्यास पसंत करायची काही महिन्यांनी गावच्या काही कामानिमित्त कबीरची आई त्यांच्या गावी निघून गेल्या अधिरा रोज फोन करून त्यांची खुशाली घेई अधिरा ही दिवसभर ऑफिसमध्ये असायची आणि इथे राहायला आल्यापासून आधीसारखं कुठे जाताही येत नव्हतं मग त्यांनाही एकटं वाटायचं गावी सगळ्यांच्या सोबतीत असल्याने दिवस त्यांचा पटापट -पत निघून जाईल नाहीतर बंगल्यात त्या कबीरच्या आठवणीने व्याकुळ होऊन तब्येत बिघडवून घेत आता अधिरा एकटी राहू लागली होती तिने तिच्या आयुष्याला कोंडून घेतलं होतं तिला कबीरचे नातेवाईक वेडी म्हणूनही तिच्याबद्दल ती कसं कोणाला जुमानत नाही अशी चर्चा करत पण तेच लोक तिच्या दर लग्नाच्या वाढदिवशी तिला मुद्दाम फोन करून तिला कबीर लवकर परत येईल हं असं म्हणून मागून तिची खिल्ली उडवत तिला कशाचीच पर्वा नव्हती ती फक्त तिच्या कबीरच्या वाटेकडे डोळे लावून बसायची तिचं मन म्हणायचं की तो नक्की परत येईल खात्रीच होती तिची इतक्या वर्षात ती एकदाही कबीरच्या आठवणीत रडली नव्हती उलट दुसऱ्यांना धीर देई कबीरच्या घरच्यांनाही तर तिने आता सवासणीसारखं न राहण्याचा सल्ला दिला तिने मी असं काहीही करणार नाही आहे असं त्यांना ठणकावून सांगितलं तसं त्यांनी कबीरच्या आईचे सुद्धा कान भरायला सुरुवात केली कबीर गेल्यापासून एकदाही रडली नाही उलट तोऱ्यात मिरवत असते असे काही बाई सांगत एक दिवस आई कबीरचा फोटो घेऊन रडत बसली होती अधिरा त्यांना रडायचं नाही तब्येतीला परिणाम होईल असं सांगत शांत करत होती तिला असं पाहून एकदा कबीरच्या आईला फार राग आला त्यांनी विचारलं देखील तुला जराही काही वाटत नाही का त्याच्याबद्दल त्याच्यासाठी खोटं तरी रडली असती तरी बरं वाटलं असतं सगळ्यांना यावर तिने कबीरच्या आईचा हात हातात घेऊन त्यांना समजावलं आई त्या व्यक्तींच्या आठवणीत रडतात जे पुन्हा कधी येणारच नाहीत पण आपला कबीर लवकरच परत येणार आहे त्याने तसं वचन दिलं आहे आणि कोणत्या लोकांसाठी बोलत आहात तुम्ही ज्यांना मला लवकरात लवकर विधवा बनवायचं आहे त्या लोकांना बरं वाटावं म्हणून मी रडू शक्य नाही मला माझ्या प्रेमावर आणि देवावर पूर्ण विश्वास आहे कबीर येणार आणि आमच्या संसाराला बहार येणार कबीरबद्दल तिच्या डोळ्यातील प्रेम पाहून त्या खूप खजील झाल्या आणि लगेचच तिची माफी मागितली आज लग्नाच्या वाढदिवशी सगळेच प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून जात होती तीही आपलीच माणसं ज्यांनी एकेकाळी किती माझे लाड केले होते आणि आज तीच माणसं वेळेप्रमाणे कशी काय इतकी बदलून गेलीत या विचारत होती या पंधरा वर्षात बरेच काही घडून गेलं होतं फक्त तिचा संयम सुटला नव्हता ती आजही त्याच्या वाटेकडे तितक्याच तीव्रतेने आस लावून बसली होती तिने तिची पूर्ण दुपार त्याच्या आठवणींना उजाळा देत घालवली खाली येण्याचा विचार करून तिने सगळा पसारा आवरला आणि खाली येऊन पाहते तर समोर कबीर होतं नक्की तोच आहे ना असं करत थोडा वेळ ती त्याला बघतच राहिली त्याची दाढी केस वाढलेली पूर्ण मळकटलेल्या अवस्थेत होता तो आधी तिला ओळखूच येईना पण तो तोच होता त्याला बघताच तिचं अवसान गळून पडलं ती तिथेच खाली बसून रडू लागली इतके वर्ष झालेल्या तिच्या संयमाची तिच्या प्रेमावर संशय घेणाऱ्या लोकांचे बोलणे सगळं सगळं तेव्हा तिच्या डोळ्यासमोर येत होतं पण आता नाही म्हणत तिने जोळात पळत जाऊन त्याला मिठी मारली त्यानेसुद्धा तिला मोकळं होऊ दिलं तो बोलायला जाणार तेवढ्यात तिने त्याच्या ओठांवर बोट ठेवून नाही बोलण्याचा इशारा केला इतक्या वर्षात तिने खूप काही सहन केले होते आताही तिच्या मनात खूप प्रश्न आहेत पण तिला तो, तो क्षण तो दिवस फक्त सेलिब्रेट करायचा होता जो इतक्या वर्षांनी तिला मिळाला होता ज्या दिवसाची ती चातकाप्रमाणे वाट पाहत होती तो शेवटी आलाच आज तिला तिच्या प्रेमाचा विश्वास अजूनच दृढ झालाय देवाने तिची साथ दिली आणि तिला तिचं प्रेम जिंकून दिलं आता मी माझ्या प्रेमाला कुठे जाऊ देणार नाही यापुढच्या आयुष्याची सुरुवात किती सुंदर होईल याच विचारात ती त्याच्या मिठीत हरवून गेली आणि आज खऱ्या अर्थाने तिला वाटत होते की आता तिच्या जीवनात पुन्हा बहार आला मैत्रिणीनं आजची कथा आवडल्यास कृपया लाईक करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच कथा नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद